आखड्यातली.
आता पापण्याच मिटू नका, त्यांच्या दिसण्यावर जाऊ नका. ज्यांना बीपी, त्यांना शुगर आहे, त्यांनी आता आपापल्या घराचा रस्ता पकडा. अशी एक छोट्या गटातली तुफानी कुस्ती लागते. कुस्तीच बघा. शंभू जाधव हात वरती कर. कर्जतचा पैलवान विरुद्ध ओम थोरात गोरानगर.
शरद कारलेंच्या कुस्तीसाठी 100 रुपये, दीपक शेठ कारले यांचे 100 रुपये, कारले 800 रुपये, 1000 रुपये इनामाची कुस्ती, 1000
आता कुस्तीच बघा, पापण्या मिटू नका. 1000 रुपये इनामाला कुस्ती गेलेली.
ही कुस्ती सोडा.
शंभू जाधव कर्जतचा पोरगा, लाल चड्डे परिधान केलेला आणि हा ओम थोरात गोरानगरचा पैलवान आहे.
दुसरी कुस्ती बघा.
सोमनाथराव राऊत यांचा पट्टा. कुस्तीच बघा, त्यांच्या दिसण्यावर जाऊ नका.
शरद लोटकेंचे 100 रुपये बरं का, जरा नाव घोळ होतंय. प्रत्येक कुस्तीसाठी 100 रुपये ठेवले, प्रत्येक कुस्तीसाठी 500 रुपये.
शरद भाऊ प्रत्येक कुस्तीसाठी 100 रुपयांचं बक्षीस याला दान म्हणता. असं दान या महाराष्ट्रामध्ये केलं होतं. दानशूर कर्णानं स्वतःचा मृत्यू दान दिला होता.
श्रीकांत शेटकरे 100 रुपये आणि राहुल लोटके 100 रुपये.
याला दान म्हणतात, याला सत्पात्री दान म्हणतात. विराज चव्हाण कर्जत आतमध्ये या, भार्गव कारले खंडाळा आतमध्ये या. दोघांनी माझ्याकडे या, मग कुस्ती लागेल. पलीकड
नाव पुकारेल त्याच्या आतमध्ये या ना, या कुस्ती घ्या आपल्या
विराज चव्हाण, विराज चव्हाण कर्जतचा पैलवान. तब्येत बघा. ओम थोरात हात वरती करे. ए हलगीवाले, हलगी हलगी, ओ ओ ओ ओ,
एक मिनिट, एक मिनिट, एक साईडला थांबा. ए नाव सांग रे,
गडबड करू नका. मैदान शिस्तबद्ध चाललं पाहिजे. लाखाण्यात खर्च कशासाठी आहे हो?
नाव पुकारेल त्यांनी साथ येणार आहे.
हा, शिस्त थोडी ठेवा. फार चांगलं मैदान आहे. प्रत्येकाच्या कुस्तीचा देदीप्यमान इतिहास कळाला पाहिजे. भुरानगरकर आणि कर्जतकर फार चांगली कुस्ती त्या आतमध्ये चालू असलेली.
सर नंबर पुकारा कुस्तीचा म्हणजे कळतंय.
20 नंबरचे पैलवान आतमध्ये आलेले. 21, 22 नंबरचे कुस्तीचे पैलवान आतमध्ये येऊन थांबा. तुमची सुद्धा कुस्ती लगेच लागेल.
की जरा नाचा की हलगीवाले.
एक मिनिट,
चला पहिला
एक मिनिट, एक मिनिट,
थांबा आता. हा हा हलगीवाले थांबा आता. हो अरे तुम्ही हात केला का लगेच थांबायचं, काय ठेकेदार आहे?
एक मिनिट. पाठीमागून त्या हलगीवाल्याला कोणी सांगू नका वाजवायचं, विनंती माझी. आतमध्ये कुस्तीचं काहीतरी कळालं पाहिजे.
ऐका, श्रीकांत शेठ कारले यांचे चिरंजीव खंडाळा आणि
शाबास.
विराज पवार कर्जत.
विराज चव्हाण कर्जत विरुद्ध भार्गव कारले खंडाळाची कुस्ती आतमध्ये लागते.
1100 रुपये गावचे, माझे 100 रुपये, 1200 रुपये आणि गावच्या प्रत्येक प्रतिष्ठित व्यक्तीचे 100 100 रुपये.
शाबास.
2100 रुपये नावाची कुस्ती.
गुलाबराव कारले यांच्याकडून 1000 रुपयांचं बक्षीस.
शरद लोटकेंचे 100 रुपये. चला कुस्ती करा.
युवराज गावगिरे यांच्याकडून सुद्धा या कुस्तीवरती 1000 रुपयांचं बक्षीस. याला दान म्हणतात, त्याला सुपात्रे दान. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये कारले पैलवान प्रेक्षणीय कुस्तीतून विजय झालेला आहे.
ऐका ऐका ऐका, पुढचा पैलवान कर्जतच्या तालमीतला आहे, तुम्ही समजू नका असं तसंच कुठलं.
विनोद गव्हाणे, राहुल लोटके, विकास शेठ कारले यांच्याकडून 200 200 रुपयांचं बक्षीस.
शरद लोटकेकडून 500
एकनाथ कुलकर्णी यांच्याकडून सुद्धा 100 रुपयांचं बक्षीस.
शाबास शाबास शाबास.
दीपक शेठ कारले.